मित्रांनो, ज्यावेळेस आपणाला काही लीगल हेल्प हवी असेल आणि विशेषतः कोर्टामध्ये एखाद्या केसमध्ये ती हेल्प हवी असेल तर आपणाला एक योग्य वकील साहेबांची गरज भासते. आपल्या केसमध्ये योग्य वकील साहेब कसे निवडावे याबाबतचा सविस्तर व्हिडिओ आधीच चॅनलवर अपलोड आहे, त्याची लिंकवर आय बटनवर येत असेल तर तो व्हिडिओ पहा. मित्रांनो, वकिली एक नोबल प्रोफेशन आहे, तरी देखील अनेक व्यक्तींचा आपल्या वकिलांबरोबरचा अनुभव हा वाईट असतो. जसे की आमचे वकील साहेब आमच्या केसबद्दल आम्हाला काहीच सांगत नाही किंवा आमचे वकील साहेब समोरच्या पार्टीला जाऊन मिळालेत, आता केस सुरू असताना वकील कसे बदलायचे, ते नो ऑब्जेक्शन देतील का, आपली फाईल त्यांच्याकडून परत घेता येईल का, वगैरे वगैरे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच आणि अशा सर्व प्रश्नांची उत्तरे शोधूयात, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेशीर सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर कॉल बुक करू शकता, त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, ज्यावेळेस आपण कोर्टात जातो तेथे कायद्याची परिभाषा आपणाला कळेलच असे नाही. त्याचबरोबर अनेक वकील साहेब हे शांत स्वभावाचे असतात, ते पक्षकारांबरोबर जास्त बोलत नाहीत आणि या गोष्टीमुळे तुम्ही तुमच्या वकील साहेबांवर संशय घेऊ नका, कारण वकिलांचे काम तुम्हाला केसची प्रोसिडिंग समजावणे हे नसून तुमच्या वतीने तुमच्या केसमध्ये हजर राहून तुमची केस चालवणे हे त्या वकिलांचे खरे काम असते. मी ही गोष्ट यासाठी सांगतोय की प्रत्येकाला वाटते की माझी केस लवकरात लवकर संपावी, परंतु काही वेळा कोर्टाकडून देखील विलंब लागत असल्याने अनेक जणांना असे वाटते की आपले वकील समोरच्या पार्टीला मिळालेत की काय, त्यामुळे या एका कारणावरून देखील वकील साहेबांवर संशय घेऊ नका. परंतु अनेक वेळा असे घडत असते की तुम्हाला तुमच्या वकील साहेबांच्या बोलण्यावरून, वागण्यावरून असे निश्चित कळत असते की आपले वकील साहेब बदललेले आहेत किंवा तुमच्या हितासाठी काम करत नाहीत. तर तुम्हाला हे माहिती असायला हवे की तुम्ही कधीही वकील साहेब बदलू शकता, तो तुमचा अधिकार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या वकील साहेबांना स्पष्ट निर्देश द्यावा लागेल की यापुढे त्यांनी तुमची केस पाहायची नाही किंवा तुमच्या वतीने त्या केसमध्ये हजर राहून कामकाज चालवायचे नाही. आणि वकील साहेबांकडून फाईल आणि नवीन वकील साहेबांच्या वकीलपत्रावर नो ऑब्जेक्शन घ्यावे. कोणकोणते वकील साहेब तर नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट देखील एका कागदावर छापून देतात. ती एन ओ सी एकदा का तुम्ही पूर्वीच्या वकील साहेबांकडून घेतली की तुम्ही दुसरे नवीन वकील साहेब तुमच्या केससाठी अपॉइंट करू शकता. आता एक परिस्थिती अशी देखील असू शकते की ज्यावेळेस तुम्ही तुमच्या वकिलांच्याकडे फाईल आणि एन ओ सी घ्यायला जाता त्यावेळेस वकील साहेब त्यांच्या फीजबद्दल विचारणा करतात आणि फीज क्लिअर झालेली नसेल तर फाईल आणि एन ओ सी देण्यासाठी नकार देखील देऊ शकतात. इथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की तुम्हाला तुमच्या जुन्या वकील साहेबांची देणेबाकी दिलीच पाहिजे. जर तुमचे वकील साहेब अवाढव्य अशी रक्कम देणेबाकी म्हणून सांगत असतील किंवा मागत असतील तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही वकील साहेबांना एक नोटीस दिली पाहिजे आणि त्यामध्ये हे नमूद केले पाहिजे की माझ्या वतीने माझ्या केसमध्ये कोणत्याही प्रकारे कामकाज तुम्ही चालवू नये. त्याचप्रमाणे त्या नोटीसची एक प्रत कोर्टामध्ये देखील द्यावी आणि त्याबरोबर एक अर्ज लिहून द्यावा लागेल की यापुढे माझ्या केसमध्ये मला या वकील साहेबांना कामकाज चालवू द्यायचे नाही, जेणेकरून तुमच्या केसमध्ये काही चुकीचे होता कामा नये.
त्याचबरोबर या नोटीसमध्ये तुम्हाला वकील साहेबांना फाईल आणि सर्व कागदपत्र देखील मागायची आहेत. अशी नोटीस वकील साहेबांना मिळाल्यानंतर ते तुम्हाला फी तर मागतील, परंतु तुमची फाईल त्यांच्याकडे ठेवून घेऊ शकणार नाहीत. या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयाचे एक न्यायनिर्णय आहे. आर डी सक्सेना विरुद्ध बलराम प्रसाद शर्मा असे या केसचे नाव आहे. या केसमध्ये वकील साहेब पक्षकाराची फाईल परत करत नव्हते, कारण वकील साहेबांचे असे म्हणणे होते की जोपर्यंत माझी येणे बाकी असलेली फी पूर्ण देत नाही तोपर्यंत त्या पक्षकाराची फाईल माझ्याकडे ठेवण्याचा मला अधिकार आहे. त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असे सांगितले की कोणत्याही वकील साहेबांना फी मिळाली नसेल तर पक्षकाराची फाईल स्वतःकडे ठेवण्याचा अधिकार प्राप्त होत नाही. याचाच अर्थ फी मिळाली नसल्याने वकील साहेबांना त्या पक्षकाराची फाईल अडवून ठेवता येणार नाही किंवा ती फाईल परत देण्यास नकार देऊ शकत नाही, कारण वकील साहेबांना आपली फी कायदेशीर मार्गाने देखील घेता येते. सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये हे देखील स्पष्ट केलेले आहे की केस सुरू असताना जरी एखाद्या व्यक्तीला वकील बदलायचे असतील तर ते बदलू शकतात, कारण वकील साहेबांच्या फीसपेक्षा पक्षकाराची केस कधीही महत्त्वाची आहे. त्यामुळे अशी फाईल आपल्याकडे अडवून ठेवण्याचा अधिकार कोणालाही दिला जाऊ शकत नाही. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाने अशा फीसाठी फाईलची अडवणूक करण्याला ॲडव्होकेट ॲक्टच्या कलम पस्तीस अन्वये professional misconduct देखील मानलेले आहे. आता ही स्थिती स्पष्ट आहे की चालू केसमध्ये वकील बदलण्याचा आणि फाईलची मागणी करण्याचा तुम्हाला अधिकार आहे. परंतु एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की जर तुम्हाला तुमच्या वकील साहेबांवर डाऊट असेल तर त्यासाठी योग्य व पर्याप्त कारण देखील असले पाहिजे. थोडक्यात सांगायचे झाले तर आपले वकील बदलण्याचा निर्णय हा घाई गडबडीने न घेता अतिशय विचारपूर्वक आणि हुशारीने घ्यावा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण वकील साहेब आपली केस कोर्टात सुरू असताना कसे बदलायचे, त्यांच्याकडून नो ऑब्जेक्शन कसे घ्यायचे, त्याचप्रमाणे आपली फाईल त्यांच्याकडून कशी मिळवायची याबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.